worldcup जिंकून आणा, खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या शुभेच्छा. वेळापूर येथे लहानपणापासून वाढलेला आणि घरची परिस्थिती अतिशय बेताची असताना देखील त्या परिस्थितीवर मात करत भारताच्या khokho संघात दाखल झालेला वेळापूरचा रामजी कश्यप आणि इतर खेळाडूंबरोबर आज होणाऱ्या अंतिम khokho विश्वचषक स्पर्धेत भारतीय संघ बाजी मारेल अशी आशा व्यक्त केली जात आहे. malshiras तालुक्यातील वेळापूरचा रामजी कश्यप सध्या आपल्या अप्रतिम खेळाडू वृत्तीने khokho या खेळात चर्चेत आहे. आई वडील दिवसभर वेगवेगळ्या दुकानातील रिकाम्या बॉक्सच्या छापड्या गोळा करत व त्या कामाला रामजीने लहानपणी मदत केली आहे. घरची अशी परिस्थिती असताना या परिस्थितीवर मात करत रामजी कश्यप आज khokho वर्ल्ड कपमध्ये खेळतोय. अंगी असणारं कौशल्य, मेहनत करण्याची जिद्द असली की परिस्थिती देखील हतबल होते, याचं हे उदाहरण. आज होत असलेल्या खो खोच्या अंतिम सामन्यात भारतीय पुरुष व भारतीय महिला संघ दोन्ही दाखल झाले आहेत. या दोन्ही संघांना खो खोच्या विश्वचषक स्पर्धेत विजयी होण्याची संधी आहे. malshiras तालुक्यातील वेळापूरच्या आणि सध्या भारताच्या khokho संघात खेळाडू म्हणून खेळत असलेल्या रामजी कश्यप आणि भारतीय संघाला खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी दूरध्वनीवरून शुभेच्छा दिल्या आहेत.
आता 7:30 वाजता चालू होईल भैया.
बरं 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 बेस्ट लक तुम्हाला पण आणि सगळ्या टीमला पण best luck.
Thank you, thank you भैया, thank you.
हां, चॅनलवर बघतो सगळी मॅच.
हो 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 भैया.
हां हां, जिंका वर्ल्ड कप.
हो दा भैया, जिंकते.
हा हा हा.
हो.
आणि चांगलं खेळा, बघितल्या मी तुमच्या मॅचेस सगळ्या.
बर बर भैया.
हा.
Live Maharashtra zone न्यूजसाठी मिलिंद गायकवाड. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करा.